आणि सर्वात सिंहाचा वाटा असेल तर माझ्या मिस्टरांचा असेल, कारण आज काय जे काही आहे ते माझ्या मिस्टरांमुळेच आहे. मला त्यांनी आजपर्यंत एवढं प्रोत्साहन दिलं, त्याच्यामुळे मला माझ्या माता भगिनींचे कामं करता आली, माझ्या मुलींचे कामं करता आली. आणि तो लहान मुलांना कसं बक्षीस मिळाल्यावर आनंद वाटतो, तसा हा आनंद गगनात मावेनासा झालेला आहे.
दैनिक प्रहार परिवाराच्या वतीनं साईबाबांच्या शिर्डीत हॉटेल साई संगम येथे प्रहार रत्न व प्रहार जीवन गौरव पुरस्कार 2024 सोहळा थाटात संपन्न झाला. या सोहळ्यासाठी मराठी चित्रपटसृष्टीतील आघाडीचे अभिनेते मकरंद अनासपुरे तसेच श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या नेत्रदीपक सोहळ्यात समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. तर विविध क्षेत्रात उत्तुंग भरारी घेणाऱ्या सामाजिक, राजकीय, धार्मिक, पत्रकारिता, क्रीडा, वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवरांना व महिला रणरागिणींना पुरस्कार प्रदान करण्यात आले. शिर्डीत आपल्या उत्तुंग कार्याच्या माध्यमातून शिर्डी नगर परिषदेच्या महिला नगराध्यक्षा, श्री साईबाबा संस्थानच्या विश्वस्त, शिवसेना महिला आघाडी जिल्हाप्रमुख अशी पदे समर्थपणे भूषविणाऱ्या माजी उपनगराध्यक्ष विजयराव जगताप यांच्या खांद्याला खांदा लावून शिर्डीच्या विकासाची दूरदृष्टी ठेवत विविध आंदोलने, उपोषणे तसेच शिर्डीतील ज्वलंत प्रश्नांसंदर्भात थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेत निर्भीडपणे समस्या मांडणाऱ्या, शिर्डी व परिसरातील शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींच्या विविध प्रश्नांवर आंदोलने करत त्यांच्या हक्कांसाठी प्रशासनाशी भांडणाऱ्या, साईबाबा संस्थांच्या विश्वस्त असताना मुलींसाठी बस सेवा सुरू करणाऱ्या, कुठल्याही पदावर असो अथवा नसो अविरतपणे महिला मुलींसाठी झटणाऱ्या व आपल्या कार्यकाळात अविस्मरणीय कामगिरी करणाऱ्या सौ अनिताताई विजयराव जगताप यांना त्यांच्या सामाजिक, राजकीय, धार्मिक या कार्याकरिता दैनिक प्रहार परिवाराच्या वतीने राज्यस्तरीय जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. यावेळी बोलताना सौ अनिताताई जगताप यांनी हा पुरस्कार साईबाबांच्या चरणी तसेच माझ्या शिर्डीतील तमाम माता भगिनी आणि बांधवांना समर्पित असून पती विजयराव जगताप यांना दिलेल्या पाठबळामुळे व त्यांच्या सहकार्यानं हा प्रवास शक्य झाला असल्याची भावना व्यक्त करत आता यापुढील काळात जबाबदारी वाढली असून एका महिला पदाधिकाऱ्यांना सामाजिक व राजकीय जीवनात काम करत असताना पाठीवर शाबासकीची थाप मिळणे हा मोठा आनंददायी प्रसंग असल्याचं सौ जगताप यांनी यावेळी म्हटलंय.
श्री साईबाबा संस्थांच्या माजी विश्वस्त आणि माजी नगर अध्यक्षा आदरणीय सौ अनिताताई जगताप पाटील मॅडम यांना आपल्याला विनंती आहे, आदरणीय मकरंदजी अनासपुरे सर आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना मी विनंती करतोय, आपल्या शुभ हस्ते अनिताताई जगताप यांचा सन्मान या ठिकाणी करावा. त्यांचे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे पारिवारिक सदस्य देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांचा हा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. हा धागा विणतात संस्कृतीचा, हा महिला म्हणजे अभिमान राष्ट्राचा, या उक्तीप्रमाणे त्यांचा हा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. अतिशय आनंदाचा आणि अभिमानाचा हा सोहळा या निमित्तानं या ठिकाणी संपन्नतेकडे वाटचाल करतोय. त्या निमित्तानं आपल्या सर्वांचं अगदी मनपूर्वक कृतज्ञपूर्वक स्वागत या निमित्तानं आहे. धार्मिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये विशेषतः उल्लेखनीय कार्य या ठिकाणी ताईंचं आहे. खरं तर त्यांनी केलेल्या कार्याचा या ठिकाणी आलेख मांडायला सुद्धा वेळ पुरणार नाही, एवढं मोठं काम या अद्वितीय कार्य करणाऱ्या व्यक्तिमत्वांचं आहे. जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी नक्कीच झाला पाहिजे. मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आदरणीय अनिताताई जगताप यांचा हा सन्मान या ठिकाणी संपन्न होतो.
आज प्रहाररत्न गौरव सोहळा ह्या सोहळ्याचे सन्मान्य स्टेज, या सन्मान्य स्टेजवर बसलेले आपले सर्वांचे आवडते अभिनेते मकरंद अनासपुरेकर सर आणि आपले साईबाबा संस्थानचे युव गाडगीलकर साहेब आणि सर्वच मंचावर बसलेले माझे बंधू आणि माझ्यासमोर बसलेले माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, सर सांगताना आनंद वाटतो. साईबाबाच्या पवित्र भूमीमध्ये ज्या वेळेस या राजकीय क्षेत्रात आले, या राजकीय क्षेत्रात येताना फक्त 80% सामाजिक कार्य केलं, 20% राजकारण केलं. हे राजकारण म्हणा सामाजिक कार्य करत असताना म्हणतात ना, पद असलं तरच स्टेज मिळतं. ह्या कामं करत असताना, हा पुरस्कार घेत असताना, हा पुरस्कार माझा नसून माझ्या सर्व शिर्डीकर बंधूंचा आणि माझ्या माता भगिनींचा पुरस्कार. आज काही जे आहे ना ते त्यांच्यामुळे आहे. हा जे पुरस्कार घेतले, या प्रहारने आज माझा एवढा मोठा मान सन्मान केला, तो मान सन्मान माझ्या गावाचा आहे, माझ्या माता भगिनींचा आहे, माझ्या बंधूंचा आहे, हा छाती ठोकपणे सांगू शकते. आणि सर्वात सिंहाचा वाटा असेल तर माझ्या मिस्टरांचा असेल, कारण आज काही जे काही आहे ते माझ्या मिस्टरांमुळेच आहे. मला त्यांनी आजपर्यंत एवढं प्रोत्साहन दिलं, त्याच्यामुळे मला माझ्या माता भगिनींचे कामं करता आली, माझ्या मुलींचे कामं करता आली, सामाजिक कार्य करता आलं. आणि ह्या प्रहारने, या वृत्तपत्राने मला प्रत्येक घरोघरी पोहोचवण्याचं काम केलं या न्यूजनं, आणि मी कधीच विसरू शकणार नाही. कारण मी पण एक सर्वसामान्य स्त्री आहे. चूल आणि मूल हे कधीही चुकलं नाही, पण हे चूल आणि मूल सोडून सुद्धा सर्व काही क्षेत्रामध्ये आम्ही माझ्या महिला भगिनी कामं करत असतो.
हे काम करत असताना एक एवढी मोठी शब्बासकीची थाप मिळावी आणि तो लहान मुलांना कसं बक्षीस मिळाल्यावर आनंद वाटतो, तसा हा आनंद गगनात मावेनासा झालेला आहे. आणि ते बी माझ्या साईबाबांच्या पवित्र भूमीमध्ये. आत्तापर्यंत बरेच मोठे प्रत्यक्ष हे पुरस्कार घेत गेली, पण हे पुरस्कार फक्त माझ्या माता भगिनींचे पुरस्कार आहे, ते माझे नाही. माझ्या शिर्डीकरांचे आहे, माझ्या शिर्डीकर बंधूंचे आहे, माझ्या शिर्डीकर माता भगिनींचे आहे. हा क्षण मी कधीही विसरू शकणार नाही. कारण पुरस्कार जरी आपल्याला मिळत असतो, तो पुरस्कार आपण कामं करत असतो, मान्य आहे, आपण काम करत असतो, पण आपल्याला प्रोत्साहन या जनतेकडून मिळत असतं, हे कधीच विसरून चालणार नाही. म्हणून जास्त काही वेळ घेत नाही, पण या प्रहारच्या माध्यमातून, या वृत्तपत्राच्या प्रसिद्धीतून मी ह्या साईबाबांच्या चरणी प्रार्थना करते का बाबा, हे राज्यात नाही देशामध्ये हा प्रहार चॅनल असाच पसरू दे आणि आम्हा सर्वसामान्यांचा असाच गौरव होऊ दे, हीच साईबाबांच्या चरणी प्रार्थना करते. आणि आपल्या सर्वांच्या वतीने, माझ्या शिर्डीकरांच्या वतीने मला तुम्ही जो आज गौरव पुरस्कार दिला त्यांचा मी तुमच्या या टीमच्या वतीने तुमच्या टीमचं मनापासून स्वागत करते आणि धन्यवाद देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अगदी मनस्वी धन्यवाद.